नमस्कार, मी Kavyanjali. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्वात आधी तुम्हा सर्वांची क्षमा मागते, कारण बरेच दिवस झाले, दिवस कशाला महिने झाले असतील, मी माझ्या कविता पोस्टच केल्या नाही. पण आता परत एकदा तुमच्या सर्वांसाठी माझ्या कवितांचा हा काव्यमय प्रवास घेऊन येतेय. माझ्या कविता त्यासोबत सोबतच इतर अप्रसिद्ध कवी आणि कवयित्रींच्या कवितासुद्धा मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. पहिल्यांदा जेव्हा कविता सादर करायला लागले तेव्हा मी फक्त बोलून दाखवायचे, बिहाइंड कॅमेरा होते. पण आता असं वाटलं की चला समोरासमोर तुमच्या प्रत्यक्ष कॅमेऱ्याच्या समोर येऊन तुमच्याशी संवाद साधावा. संवाद साधता साधता मी माझ्या कविता सादर कराव्यात. तर I hope तुम्हाला हा प्रवास नक्की आवडेल. आजच्या माझ्या कवितेचं शीर्षक आहे दूर गेलेले गाव. काय होतं ना, प्रत्येक कवितेच्या मागे काहीतरी गोष्ट असते, काहीतरी भावना असतात. तर ही कविता लिहिता लिहिता पण मला लिहायच्या आधी मला असं जाणवलं की काही लोक काही लोक म्हणजे बरेच जण असे असतात की जे नोकरीनिमित्त आपल्या गावापासून लांब कुठेतरी दूर शहरामध्ये वास्तव्यास असतात. नोकरी म्हणा किंवा शिक्षणाच्या निमित्ताने म्हणा, शक्यतो शिक्षण झालं तर परत येतोच, पण नोकरी असली की ते कायम तिथे राहावंच लागतं. तर आपण राहतो तर खरं बाहेर, पण मग कधीतरी ना ती गावची ओढ आपल्याला जाणवते. त्या बालपणीच्या आठवणी आपल्याला आपल्याला आठवतात. मग आपल्याला खूप कुठेतरी असं वाटतं, चुकचुकल्यासारखं वाटतं. कुठेतरी असं वाटतं की उगाच आपण इतक्या लांब आलोय का, आपल्या गावापासून लांब आलोय का, आपण आपल्या घरच्यांपासून का लांब आलोय. पण पर्याय नसतो, कारण शेवटी नोकरी आहे, जॉब आहे, त्यामुळे बाहेर दुसरीकडे जावंच लागतं, राहावंच लागतं. पण ती जी ओढ आहे ना, ती काही केल्या कमी होत नाही. तर हीच ओढ जी आहे ती मी माझ्या कवितेतून तुमच्या तुमच्यापर्यंत सादर करते आहे. I hope तुम्हाला ही कविता नक्की आवडेल. दूर गेलेले गाव. एक गाव आठवणीतले, एक गाव आठवणीतले, घेई माझ्या मनाचा ठाव. आजही शोधते मन माझे, आजही शोधते मन माझे, स्वप्नापलीकडले दूर गेलेले गाव. जिथे होते फक्त सुख न सुख, लवलेश ना तिथे दुःखाचा होता. सारे कसे हवे हवेसे होते, मनावर कुठलाही भार नव्हता. होतं मनामध्ये कोरलेलं नाजूक नात्यागोत्यांचं नक्षीदार कोंदण. होतं मनामध्ये कोरलेलं नाजूक नात्यागोत्यांचं नक्षीदार कोंदण. सारं कसं तिथे छान छान होतं, लादलेलं नव्हतं नात्यांचं लोढणं.
बदलत गेले सारे काही क्षणाक्षणाने, बदलत गेले सारे काही क्षणाक्षणाने, हरवले आता मागे काही न राहिले, हरवले आता मागे काही न राहिले. नको आसवे गाळू तू ए मना, नको आसवे गाळू तू ए मना, तुझे आठवणीतले गाव स्वप्नातच उरले, तुझे आठवणीतले गाव स्वप्नातच उरले. I hope तुम्हाला माझी ही कविता नक्कीच आवडली असेल. आवडल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. परत भेटूया आपल्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.